हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काही सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी आजी आहे का तर मी आणि उठलेलीच नाही. काय झालं आहे माहीत आहे का? बाहेर खूप पाऊस आहे आणि त्यामध्ये कंटिन्यू काम राहतात, त्यामुळे जे आहे तर माझी थोडी तब्येत जी आहे आज डाऊन आहे. मिस्टर गेलेले आहेत आणि मुलं जे आहेत तर मुलं पण गेलेले आहेत. माहीत आहे का काय झालं? रविवार होता आणि रविवारच्या दिवशी आम्ही जे आहे तर थोडंसं बाहेर फिरायला गेलेलो होतो. <laughs> मला थंडी लागत आहे म्हणून मी आणि हेच केलेलं आहे, उठलेली नाही आहे. आणि रविवारचा दिवस होता, खूप छान वाटलं बाहेर फिरायला जाताना. पण असं होतं माहीत आहे का, एक दिवस जरी आपण कुठं बाहेर गेलो ना, आपल्याला सवय नसते आणि आपल्याला कामं असतात बायकांना बरेच सारे असेच असतात ते कामं असतात. आणि आपण जर का आजारी पडलं ते सगळंच राहून जातं. तसंच झालेलं आहे माझं पण आज. मी आजारी आहे पण मुलांना शाळेत जायचं होतं, मिस्टरांना पण कामाला जायचं होतं. तर मुलाला जे आहे की मला जे आहे ते उभाच राहूशी वाटत नव्हतं. तर त्यामुळे तरी पण कसं असतं बघा, आपलं किती दुखू नाही तर काही पण हो, आपण किती बी आजारी असू द्या किंवा काही पण असू द्या, तर मुलांसाठी तर बनवावंच लागतं. मिस्टरांनी नाही डबा न्यायला, पण मुलांसाठी जे आहे ते बनवावंच लागतं. तर मी जे आहे ते झोपलेली होते बरं का, आणि पण झोपलेलीच होते. पायावर घेतलाय, थंडी लागत आहे ना, तर त्यामुळे एक दिवस डोंगरावर गेले, खूप छान वाटलं माहीत आहे. खूप मज्जा मस्ती पण झाली आणि माहीत आहे एक दिवस फिरून छान वाटलं. पण आता जे आहे तर डोंगरावरचं चालणं कसं असतं आपल्याला माहिती नसतं आणि मला तसंच आहे माहीत आहे. खूप त्या दिवशी दिवसभर जे आहे तर मज्जा केली. पाऊस होता, पावसामध्ये भिजले, त्यामुळे जे आहे ना तर काय होतं बाहेर आता थंडी आहे ना, त्यामध्ये बाळाला जे आहेत किंवा रिवला जे आहे तर नेणं आणणं करावं लागतं. तिथं पण काही वेळेस भिजल्या जाते आणि पाऊस जे आहे का बघा कंटिन्यू चालू आहे, असं नाही आहे. आणि त्यामुळे जे आहे ना तर आराम करायला टाईम नाही भेटत. एक झालं की एक, एक झालं की एक कामं असतात माहीत आहे का. आणि त्या कामामध्ये जे आहे तर आपण आपले स्वतःला विसरून जातो किंवा हरवून जातो, तसंच आहे माहीत. आणि खूप डोकं दुखत आहे, डोळ्याला पाणी येत आहे माहीत आहे का. तरी पण मी तुमच्याशी गप्पा मारत आहे, कारण की असो सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. आणि मी जे आहे ते रिटर्न झोपणार आहे. आता वाजलेले आहेत 10 आणि रिवबाळाला पण नेऊन सोडायचं आहे. मला जे आहे त्यात चालावशी वाटत नाही, त्यामुळे मी काही जाणार नाही आणि उठणार आहे. माझी यूट्यूब फॅमिली आहे, <laughs> त्यांच्याशी थोडंसं गप्पा मारावं, कारण की थोडंसं जे आहे तर मन हलकं होऊन जातं किंवा आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीची आपल्याला सवय असते, तसं आहे. तर त्यामुळे जे आहे ते मी व्हिडिओ काढायला घेतलेला आहे. आणि आता मी जे आहे ते रिटर्न झोपणार आहे, कारण की खूप पाय दुखत आहेत. आता मी सांगू शकत नाही तुम्हाला, आणि घरात राडा म्हणता तर खूप पडलेला आहे. काय करणार, मी आज काहीच आवरलेलं नाही आहे. मी जर का अशीच जर का 2 दिवस जरी आजारी राहिले ना तर घरात यापेक्षा पण दुपटीनं जे आहे तर राडा होऊ शकतो. लक्ष द्यायला लागेल. हे कामामध्ये जे आहे तर खरंच आपण हरवून गेलेलो आहोत. मी तर खरंच जाते बाबा. सकाळी उठलं, सकाळी बघा कंटिन्यू जे आहे ते 6 वाजल्यापासून काम चालूच असतात. बाहेरचं आवरायचं असतं, घर तरी आहे, घरातलं तरी आपण आवरतो, पण बाहेरचं पण झाडून असतो, पोछा लावायचा असतो किंवा फरशी बसून घ्यायचा असतो, त्यानंतर रांगोळी काढायची असतात, बरेच कामं असतात जे बाहेर पण करायचे असतात. तर ते काही मी व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण की व्हिडिओ जर का करायला तर खूप टाईम लागतो, त्यामध्ये जे आहे ते वेळ नसतो सकाळचा. आणि आज तसं झालेलं आहे. आज जे आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त गप्पा मारणार आहे. तर चला मी जे आहे ते थोडासा आराम करून घेते, त्यानंतर जे आहे ते रिटर्न तुमच्याशी गप्पा मारते. आता जे आहे का तर मला काही बसावशी वाटत नाही, खूप थंडी. परत एकदा श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण घ्या काळजी, बाहेर पाऊस आहे तर नक्की स्वतःची काळजी घ्या. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता बाहेर मला ना घरातलं बघून माहीत आहे का, माझ्या आजारापेक्षा बी जर का आहे तर घरातलं राडा बघून मला खूप टेन्शन आलेलं आहे. कारण की मी जर का अशी दिवसभर झोपून राहिले तर घरातलं काम कोण करणार आहे, आणि झोपून जर का राहिले तर आजार जास्त वाढत जातो, कमी नाही होत. तरी पण बघून थोडंसं जर का जमलं तर नक्कीच उठून करेल, पण असं झालं आहे की आज ताकद नाही आहे तेवढं की हे उठून काम करेल म्हणून. चला चला 12 वाजलेले आहेत आणि माझी जी आहे तर झोप झालेली आहे. आत्ता झोपले होते, झोपेतून उठले. झोपेतून उठले म्हणजे आणि उठून काही केलं नाही, मी झोपलेलीच होते फक्त. काय माहिती का, थंडी लागत आहे खूप आणि घरात म्हणतात तर खूप काम पडलेलं आहे, आहे तसंच आहे. खूप थंडी लागत आहे, पण म्हणलं पाणी जे आहे ना पाणी गरम करून प्यावं, कारण की थंडी वाजत आहे तर थंड पाणी पिण्यापेक्षा पाणी जे आहे ते गरम करून घेत आहे. चाललंय आता इकडं पाणी उकळायचं. बाहेर जे आहे तर पाऊस चालूच असतो, दार आज बंद आहे. मला खूप थंडी लागत आहे त्यामुळं. आणि इकडं पाणी ठेवलं आहे आणि इथलं तर तुम्हाला दाखवायसारखंच नाही आहे आज, कारण की काहीच केलं नाही आहे मी आज उठून. अगोदर चहा मिस्टरांनी चहा करून घेतलेला आहे आणि माझं जे आहे ते चालले पाणी गरम करणं. पाणी पिलं थोडंसं बरं वाटतं. घसा दुखत आहे माझा सर्दीमुळे. याच ठिकाणावर जर का दुसरं कोणी असतं तर आपण त्याला लगेच काळजी घेतली असती, पण आपली काळजी आपल्यालाच घ्यायची असते. तर गरम पाणी केलं मी मला.
रिटर्न आणि झोपणार आहे, आज काही उठणार नाही दिवसभर, खूप थंडी लागत आहे. तर मी जे आहे असं आहे. तर रिटर्न पाणी गरम केलं आणि आणि हाय याच जागेवर येऊन बसलेले आहे, कारण की उशीर झाला आहे आणि दुसरं काही खाऊशी वाटत नाही, पण घसा खूप जोराचं दुखत आहे, त्यामुळे जे आहे गरम पाणी केलेलं आहे मी पिण्यासाठी. तेवढं पाणी पिऊन जे आहे तर नंतर मी काय करणार आहे, मी करणार आहे थोडंसं उठून काम करणार आहे. दार तर बंदच आहे, आज दार उघडलं नाही, इकडचं काही आवरलं नाही. तर आता दिवसभर जे आहे तर मी आता तेच करणार आहे, थोडंसं उठणार आहे, कारण की आता 12 वाजलेले आहेत आणि झोपून जर का राहिलं तर अशी झोपून राहील. आणि रुबाळ पण शाळेत गेलेला आहे, आईने नेऊन सोडलेलं आहे तिला. आईला माहीत होतं माझी तब्येत खराब आहे, आता त्यामुळं मग तिला सकाळी सांगितलं होतं की नेऊन सोड, मग आई गेली, तिला शाळेमध्ये नेऊन सोडलेलं आहे. पण आता मला असं वाटतं की उठावं थोडंसं आणि घरातलं काम करावं, कारण की दिवसभर बी झोपलं तरी कोणी म्हणणार नसतं आपल्याला उठा आणि काम कर. अगोदर काम करून घेईल आणि त्यानंतर रिटर्न आराम करेन, असं आहे माझं. तर फिरायला जाताना किती छान वाटतं माहीत आहे का? फिरायला जाताना खूप छान वाटतं, पावसामध्ये भिजायला खूप छान वाटतं. आजार आलं की असं वाटतं की आपण का केलं असं नाही. खूप माझ्या आहे का डोळ्याला पाणी येत आहे आता सध्या. सर्दी झाली आहे ना, तर सर्दीमुळे जे आहे तर बघावशी वाटत नाही आहे काहीच. असं स्क्रीनकडे बघा किंवा असं साधं जरी बघितलं तरी डोळ्याला पाणी येत आहे, डोकं दुखत आहे. तुम्हाला सांगू पण नाही शकत मी काय काय होत आहे ते. आता काय होतं माहिती का, मुलांचं पण हेच होतं, पण मुलांची शाळा असते त्यामुळे जे आहे ते बाहेर जातात आणि आपण काय होतं कंटिन्यू घरात असतं. आपल्याला थोडंसं जरी काय वाटलं की आपण काय करतो, झोपतो. पण मुलांचं तसं नाही माहीत आहे का, मुलीला सध्या सर्दी झाली आहे पण ती जी आहे तर तशीच स्कूलला गेलेली आहे आणि मी जे आहे ते झोपून आहे. फक्त पाणी प्यायचं होतं, मला तहान लागली होती, त्यामुळे जे आहे ते पाणी गरम करूस तर उठलेले आहे. पण असं वाटतं की आता उठून खरंच काम करायला पाहिजे, झोपून काही नाही होणार आहे, कारण की मुलं आज सकाळी तर गेलेले आहेत असेच, पण नंतर मुलीला जे आहे ते 5 वाजता घ्यायला पण जायला लागतं. तिची शाळा 5:30ला सुटते, पण तिला घ्यायला पण जायचं असते. तोपर्यंत जे आहे ते मी एखादी टॅबलेट घेऊन नक्कीच बरी होण्याची कोशिश करेन, नाही तर मी जर का एकदा झोपले ना तर अजिबात उठणार नाही. त्यामुळे जे आहे ते आता एवढं पाणी पिते, तुमच्याशी गप्पा मारते आणि नक्कीच उठून जे आहे ते काम करते. कामामध्ये थोडंसं मन लावलं का की बरोबर होऊन जाईल. तर माहीत आहे का, घरामध्ये एकटेपणा पण खूप असला ना की काय करतो आपण, आपल्याला जी गोष्ट होत आहे आपण त्याच गोष्टीचा विचार करतो. माझं तसं झालेलं आहे. आता सध्या जे आहे का तर मी एकच मनात विचार आहे की मी आजारी आहे, पण आता तसं नाही करणार आहे. आता उठणार आहे आणि रिटर्न कामाला सुरुवात करणार आहे, कारण की माझ्याशिवाय घरातलं काम तर कोणी नाही करणार आहे. बायाला तेच आहे माहीत आहे.
काम तर करावंच लागेल, दुसरं काही नाही केलं तरी पण. माहिती आहे, आज स्वयंपाक नाही केला, काहीच नाही केलेलं मी. जशी आहे अशी झोपून होती. चला, पाणी पिते. आणि व्हिडिओ जे आहे ते मी इथंच एंड करत आहे. नक्कीच आवडला तर लाईक शेअर करा. खरंच तुम्ही पण ह्या पावसाळ्यामध्ये जे आहे तर आरोग्याची काळजी घ्या. मी तुम्हाला बाहेर जर का गेले तर आमच्या इकडचा पाऊस कसा कंटिन्यू चालू आहे ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. त्यामुळे जे आहे ते खूप प्रॉब्लेम होत आहे, कारण की थोडासा पण उघडत नाही आहे, माहीत आहे का, कंटिन्यू चालूच आहे. तर मी तुम्हाला